बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. मंगळवारी पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानं संपूर्ण देश हादरला आणि याच पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या घरावर आता कारवाई करण्यात आली. एका दहशतवाद्याचं घर बॉम्बनं उडवलंय तर दुसऱ्याच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलाय. पहलगाम हल्ल्यानंतर भारताकडून प्रत्युत्तर देण्यास आता सुरुवात देखील झाली आहे. भारतीय सुरक्षा दलानं ही मोठी कारवाई केली आहे. आदिल शेख आणि आसिफ शेख हे कुख्यात दहशतवाद्यांची नावं आहेत. आसिफ शेखचं घर बुलडोझरनं पाडलंय तर आदिलचं घर बॉम्बनं उडवलंय. त्यामुळे आता भारताकडून हा पहिला घाव घालण्यास सुरुवात झालेली आहे. एकाच्या घरावर बुलडोझर चालवण्यात आलाय तर एकाचं घर हे बॉम्बनं उडवून देण्यात आलंय. तरी दृश्य सध्या समोर येत आहेत. पाकिस्तानच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर संपूर्ण देश हा हादरून गेला होता. यामध्ये भारतातील सव्वीस जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. काश्मीरच्या श्रीनगर येथील पहलगाम इथं हा हल्ला करण्यात आला होता. त्यामुळे एकाच्या घरावर आता या दहशतवाद्यांपैकी बुलडोझर चालवण्यात आलाय तर एकाचं घर उडवण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. तर याची दृश्य देखील सध्या समोर आली आहे. त्यामुळे भारताकडून आता पहिला घाव घालण्यास सुरुवात झाली आहे.